तुमची राशी या आठवड्यात किती लकी ठरणार आहे आणि कोणता उपाय तुमच्यासाठी गेम चेंजर ठरणार आहे, चला जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, मी Smita Rahude All-in-One Marathi चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आजचा खास प्रश्न, मला तुमच्या राशीचं नाव आणि तुमचा आवडता रंग म्हणजेच लकी रंग खाली कमेंट करून सांगा. पुढील व्हिडिओत मी काही कमेंट करणाऱ्यांची नावं घेऊन त्यांना खास शुभेच्छा देणार आहे. चला आता वेळ न घालवता राशी भविष्याकडे वळूया. पहिली राशी आहे मेष. कामात गती मिळेल, आर्थिक बाबी सुधारतील. उपाय, शनिवारी हनुमानाची पूजा करा. पुढील राशी आहे वृषभ. नवे प्रोजेक्ट्स लाभदायक ठरतील, मानसिक शांतता आवश्यक. उपाय, शनिदेवाची आराधना करा. मंडळी, मी आतापर्यंत सांगितलेल्या राशींमध्ये मेष आणि वृषभ यापैकी तुमच्या आसपासच्या परिसरात कुठले व्यक्ती जास्त आढळतात मला खाली कमेंट करून सांगा. पाहूया कोणत्या राशीचे लोक आपल्यात जास्त आहेत. पुढील राशी आहे मिथुन. आरोग्य आणि नातेसंबंधांवर लक्ष ठेवा. उपाय, हळदीचे कोमट दूध पिणे उत्तम. पुढील राशी आहे कर्क. नातेसंबंध सुधारतील, नवीन संधी येतील. उपाय, चंद्राची पूजा करा. तुम्हाला माहिती आहे का, कर्क राशीच्या लोकांमध्ये सहानुभूती खूप असते आणि सिंह राशीच्या लोकांमध्ये लीडरशिप क्वालिटी नैसर्गिक असते. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही सेन्सिटिव्ह आहात की लीडर टाईप? खाली कमेंट करून सांगा. पुढील राशी आहे सिंह. कामात यश येईल आणि ओळखही वाढेल. उपाय, दररोज सूर्यनमस्कार करा. पुढील राशी आहे कन्या. आर्थिक निर्णय योग्य ठरतील. उपाय, लक्ष्मीची पूजा करा. एक छोटा प्रश्न, कन्या राशीचा स्वामी ग्रह कोणता आहे? बुध, गुरु की मंगळ? योग्य उत्तर खाली कमेंट करून सांगा. पाहूया खरे ज्योतिषप्रेमी कोण आहेत ते. पुढील राशी आहे तूळ. नवे संबंध लाभदायक ठरतील. उपाय, शुक्र ग्रहाची पूजा करा. पुढील राशी आहे वृश्चिक. आरोग्य उत्तम पण शांतता हवी. उपाय, शनिदेवाला तेल अर्पण करा. पुढील राशी आहे धनु. प्रवासाचे योग आहेत आणि शिक्षणात यश आहे. उपाय, दररोज सूर्यनमस्कार करा. मंडळी, जर तुम्हाला प्रवास करण्याची संधी मिळाली तर तुम्हाला भारतात कुठे फिरायला आवडेल? तुमची ड्रीम जागा मला खाली कमेंट करून सांगा. पुढील राशी आहे मकर. आर्थिक लाभ होतील, कामात यश मिळेल. उपाय, गुरुवारी गुरुची पूजा करा. पुढील राशी आहे कुंभ. नवे संबंध जुळतील आणि प्रगती होईल. उपाय, निळा रंग वापरा. पुढील राशी आहे मीन. भावनिक निर्णय काळजीपूर्वक घ्या. उपाय, दररोज लक्ष्मी मंत्र एक वेळा लिहा. मंडळी, तुमची वैयक्तिक कुंडली PDF फॉर्मॅटमध्ये तुम्हाला हवी असेल तर तुमचे नाव, तुमची जन्मतारीख, तुमची जन्मवेळ, जन्मस्थान आणि ईमेल ID मला खाली कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना.
आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude All-in-One Marathi चॅनलला पाहत रहा.